स्वच्छता अभियान राबवलं जात आहे. सकाळच्या वेळची जी घाण आहे ती साफ करण्याचं आवाहन करत आहे.
स्वच्छ maharashtra अभियान 2 मध्ये राबवण्यात येणाऱ्या Swachhata Hi Seva अभियान 2024ला मी मनापासून शुभेच्छा देतो. हे राज्यात 2 ऑक्टोबरपर्यंत ही स्वच्छता मोहीम अशीच सर्वांच्या सोबतीने, सगळ्यांच्या सहकार्याने सुरू राहील. किंबहुना आपली स्वच्छता अभियान तर Mumbai महापालिकेच्या वतीने परमनंट कायम सुरू असते आणि म्हणून आपण पावसाळ्यापूर्वी डीप क्लीन ड्राईव्ह देखील सुरू केलेला आणि त्याचा खूप मोठा फायदा Mumbai ला झाला. प्रदूषण कमी झालं, रस्ते स्वच्छ झाले आणि रस्ते आपण फक्त झाडू किंवा ब्रश लावून त्याची माती काढत नव्हतो, तर ते माती काढल्यानंतर पाण्याने आपण धुवत होतो रिसायकल वॉटर यूज करून. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर त्याचं आपल्याला फायदा झाला. आता पाऊस आता कमी होतोय, पाऊस आता कमी झाल्यावर पुन्हा डीप क्लीन ड्राईव्ह हे अभियान सुरू होईल. आणि आता याच्यामध्ये आपण जवळपास 4520 असे ब्लॅक स्पॉट आयडेंटिफाय केलेले आहेत. तिकडे कचरा उचलला जाईल आणि जे स्पॉट राहिलेत ते देखील पूर्ण स्वच्छ होतील. आणि यामध्ये 4111 स्वच्छतेमध्ये जनसहभागाचे कार्यक्रम देखील होणार आहेत. आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर जनजागृती आवश्यक आहे. आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी 2014ला स्वच्छ भारत अभियान सुरू केलं आणि स्वतः झाडू हातात घेतला आणि ते स्वच्छतेला प्रारंभ केला. त्यावेळेस अनेक लोकांनी टीका टिप्पणी केली, आरोप केले, हा इव्हेंट आहे म्हणून. पण आता त्याची जी काही त्याचा फायदा काय तो आता आपल्याला लोकांना कळतोय. मोदीजींनी हातात झाडू घेऊन स्वच्छता अभियान प्रारंभ केल्यानंतर प्रत्येक नागरिक स्वच्छता हे आपलं कर्तव्य आहे समजून काम करू लागला. त्यामुळे maharashtra मध्ये एक मोठा या अभियानाच्या माध्यमातून फरक जाणवतोय. त्यामुळे ही संकल्पना जी आहे ही पुढे न्यायची आहे आणि स्वच्छ भारत अभियान अधिक प्रभावी करायचं आहे. आणि त्यामध्ये म्हणून आज इथं सुरुवात झाली. या ठिकाणी गणपती विसर्जन झाल्यानंतर इथला जे काही कचरा आहे आणि निर्माल्य आहे, हे सगळं जे आहे हे स्वच्छ करून सर्व Mumbai तले बीच जे आहेत असे स्वच्छ करण्याच्या सूचना या ठिकाणी मी दिल्यात. कमिशनर आयुक्त इकडे आहेत आणि त्याचबरोबर आयुक्तांना हेही सांगतो, आता जे गणपती बाप्पाचे जे सगळे पोस्टर लागलेले आहेत, बॅनर लागलेले आहेत, तेही आपण तात्काळ, आता उत्सव संपला आहे, तात्काळ या ठिकाणी काढा. तेही स्वच्छता मोहिमेचा एक भाग आहे. आणि या संपूर्ण Mumbai स्वच्छ, Mumbai सुंदर, Mumbai हरित, आज 1.5 लाख झाडं आपण या ठिकाणी Mumbai महापालिका क्षेत्रामध्ये लावलेली आहे. संपूर्ण maharashtra मध्ये लाखो झाडं लावण्याचा आपला संकल्प आहे, कारण ग्लोबल वॉर्मिंग आणि क्लायमेट चेंज याला आपण फेस करतोय, याच्याशी आपली लढाई आहे आणि म्हणून पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी हे आवश्यक आहे, तेही आम्ही करतोय. आणि त्याचबरोबर डीप क्लीन ड्राईव्ह तर आपल्याला मी सांगितलं, डीप क्लीन ड्राईव्ह आता सुरू होईल. आणि खरं म्हणजे स्वभाव स्वच्छता आणि संस्कार स्वच्छता हाही आपल्या स्वच्छतेचा एक अभियानाचा भाग आहे. त्यामुळे अगदी डीप क्लीन ड्राईव्ह अगदी मनापासून झाला पाहिजे. आणि मी सगळ्यांनाच सांगतो की ही स्वच्छता आपल्याला करायची आहे आरोग्यासाठी, या maharashtraच्या प्रगतीसाठी, आणि त्यामुळे मानसिकता देखील बदलली पाहिजे. स्वच्छ या ठिकाणी संस्कार जे आहेत ते आपले स्वच्छ झाले पाहिजे, स्वभाव आपला स्वच्छ झाला पाहिजे, सकाळचं होणारं प्रदूषण कमी झालं पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या आपण लक्षात घेऊन हे स्वच्छता अभियान राबवूया. पत्रकारांना देखील आजच्या दिवशी शुभेच्छा. आणि हे अभियान 2 ऑक्टोबरपर्यंतच अगदी राहीलच, पण त्याही पुढं पूर्वीप्रमाणे Mumbai महापालिकेच्या गल्ल्या गल्ल्या, रस्ते, आतले रस्ते, प्रमुख रस्ते, स्वच्छता गृह, सगळं सगळं स्वच्छ या ठिकाणी होईल. आणि त्यामध्ये आमचा स्वच्छता कर्मचारी जो आहे हा खऱ्या अर्थाने त्याचं नेतृत्व करतोय. आणि मी नेहमी म्हणतो, Mumbai चा खरा हिरो स्वच्छता कर्मचारी आहे, साफसफाई कर्मचारी आहे. आणि म्हणून त्याला देखील मोठ्या प्रमाणावर इथं त्याचंही योगदान आहे. म्हणून Mumbai महापालिका आयुक्तांना मी धन्यवाद देतो. आमचे दोन्ही पालकमंत्री आहेत, तेही Mumbai च्या प्रत्येक कामामध्ये योगदान त्यांचं असतं. आणि म्हणून Mumbai आता बदलते आहे, Mumbai स्वच्छ होते आहे, Mumbai सुंदर होते आहे, Mumbai हरित होते आहे, Mumbai प्रदूषणमुक्त होते आहे आणि Mumbai ची ट्रॅफिक मुक्त करण्याचा आमचा संकल्प आहे.
आणि म्हणून त्यासाठी आपण अनेक हे सगळे प्रकल्प कोस्टलसारखे ओपन करतोय, चालना देतोय आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीतून दूर करण्यासाठी हे अटल सेतू आहे, कोस्टल आहे, मेट्रो आहे, अशा प्रकल्पांना आम्ही चालना दिलेली आहे आणि म्हणून याचा फायदा मुंबईकरांना होईल. गणपती उत्सव झालेला आहे. या गणपती उत्सवामध्ये मुंबईकरांनी लाखोंच्या संख्येने सहभाग घेतला. एकट्या Girgaum Chowpatty वर 8 ते 10 लाख गणेश भक्त होते. संपूर्ण Mumbai मध्ये 2.5 ते 2.75 लाख छोटे मोठे गणपती घरातले 1.5 दिवसाचे 10 दिवसापर्यंतचे या ठिकाणी बसतात आणि maharashtra मध्ये लाखो गणेश भक्त गणपती उत्सव साजरा करतात. गणपती उत्सव हा सगळ्यात मोठा उत्सव आहे. हजारो कोटीची उलाढाल या उत्सवामध्ये होते. त्याचा अर्थव्यवस्थेवर चांगला परिणाम होतो, अर्थव्यवस्थेला चालना मिळते आणि म्हणूनच Mumbai MMRमध्ये एवढं पोटेन्शियल आहे की फक्त Mumbai MMRमधूनच आम्ही $1.5 trillion goal achieve करू शकतो, असं नीती आयोगाचा रिपोर्ट आहे. तो आता आम्ही इम्प्लिमेंट करतोय. आमचं maharashtra सरकार त्याच्यामध्ये मित्र नावाची आमची संस्था आहे, त्याचबरोबर इकॉनॉमिक ॲडवायझरी काउन्सिल आहे, वॉर रूम आपण केलेला आहे. त्यामुळे लवकर रिझल्ट या ठिकाणी पाहायला मिळतील. फक्त एकच आहे की या स्वच्छतेला जेवढं महत्त्व सगळ्यांनी द्यायला पाहिजे तेवढं पूर्ण दिलं पाहिजे. आणि माझं तमाम नागरिकांना, स्वयंसेवी संस्थांना, सफाई कर्मचाऱ्यांना, सर्व अधिकाऱ्यांना एवढीच विनंती करतो की आपण जास्तीत जास्त जिथे आपल्याला कचरा दिसेल तो कचरा आपण उचलला पाहिजे. एक मिनिट का होईना आपल्या राज्यासाठी, देशासाठी आपण दिलं पाहिजे. आणि दुसरं आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचा संकल्प आहे, एक पेड माँ के नाम, ही एक संकल्पना आपण राबवली तर झाड लावून ते मोठं करणं आणि लोकांना सावली देणं, पर्यावरण हे सगळं जे काही 50 टेम्परेचर, 47 डिग्री टेम्परेचर, हे जे काय आता तापमान जे आहे वाढतंय. आता लोक म्हणतात की बर्निंगचा काळ सुरू आलेला आहे, बर्निंगचं युग आलेलं आहे. आणि मग हा जो धोका आहे, ही धोक्याची घंटा आहे, याला आपल्याला या धोक्यातून सावरायचं असेल तर मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड केली पाहिजे, हेही मी या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा सगळ्या पत्रकारांना खूप खूप शुभेच्छा.
सर, नायर रुग्णालयामध्ये एक प्रकार समोर आलेला आहे, ज्यामध्ये इंस्टाग्रामवरनं काही विद्यार्थिनींनी लैंगिक शोषण झाल्याचं म्हटलेलं आहे आणि कालच आपण बघितलं तर महिला आयोगानं सुद्धा यासंबंधी नोटीस पालिकेला बजावलेली आहे. कुठेतरी ज्या पद्धतीचं बंगालमध्ये चित्र पाहायला मिळालं तसंच चित्र नायरमध्ये सुद्धा आहे का? डीनची आणि संबंधित कर्मचाऱ्यांचं निलंबनाची मागणी केली, जेव्हा की त्यांचं ट्रान्सफर करण्यात आलेली आहे.
संबंधित डॉक्टरला निलंबित केलं आहे, चौकशी सुरू आहे आणि अशा प्रकारच्या कृत्याला, अशा प्रकारच्या जे काही दुर्घटना झालेली आहे त्याला कुठेही कुणी असला तरीसुद्धा त्याच्यावर कडक कारवाई होईल, त्याला निलंबित केलं आहे, त्याच्यावर चौकशी होईल. आणि याचं एवढंच नाही तर आयुक्त महोदयांना मी सांगू इच्छितो, त्याच्यावर FIR दाखल करा, त्याला जेलमध्ये टाका, त्याची चौकशी करून तो दोषी असेल त्याला जेलमध्ये टाका. असं कुठलंही कृत्य सरकार खपवून घेणार नाही. आणि आमच्या मुलीबाळी, आमच्या आया बहिणी, लाडक्या बहिणी या Mumbai मध्ये, maharashtra मध्ये सुरक्षितपणे वावरल्या पाहिजे, सुरक्षितपणे त्यांनी काम केलं पाहिजे. यासाठी जे जे असे प्रकार होत आहेत, होतील, त्यामध्ये सरकार कठोर शासन करेल आणि कोर्टाकडे देखील अशा प्रकारच्या कृत्याला, अशा प्रकारच्या माणुसकीच्या काळीमा फासणाऱ्या घटनेमधल्या आरोपींना फाशीची शिक्षा लागली पाहिजे, अशा साठी पूर्णपणे सरकार कोर्टाकडे मागणी करेल आणि तशा प्रकारचं सर्व या ठिकाणी आमचं सरकार काम करत आहे. आपल्याला नजीकच्या काळामध्ये या सर्व बाबी समोर दिसतील.
सर, जे एक नाटक येत आहे मला काही सांगायचंय, त्या संदर्भात काय बोलाल?
शक्तीपीठ महामार्गासंदर्भात एक महत्वाचं हे विधान केलेलं आहे राजू शेट्टींनी.
कसला
शक्तीपीठ महामार्गासंदर्भात महामंडळाने राजू शेट्टींना पत्र दिलंय. जो मोबदला आहे जमिनीचा तो 5 पट देण्यासंदर्भात पत्रात म्हटलेलं आहे. मात्र नवीन कायद्यात तसा करता येणार नाही असं राजू शेट्टी म्हणतात. सरकार धुळफेक करते असं म्हणतायत.
या बाबतीमध्ये जनभावना जी आहे ती लक्षात घेऊन सरकार निर्णय घेईल. कुठलाही प्रकल्प जनतेवर आम्ही थोपणार नाही, लादणार नाही, हे सरकारचं स्पष्ट भूमिका आहे आणि त्यामुळे जनतेने काळजी करण्याची आवश्यकता नाही.
सर, आपल्यावरती आधारित एक नाटक येत आहे, मला काही सांगायचंय.
धन्यवाद.
आपल्यावरती एक.
सर, तुमच्यावरती एक नाटक निघालेलं आहे.
हे स्वच्छतेचं बात करा, स्वच्छता.
सर, एक नाटक, सर, नाटक
सर, एकूणच तुमचं राज्यातलं काम बघितल्यानंतर मला एक काही सांगायचं अशा पद्धतीचं नाटक समोर येत आहे, त्याविषयी काय?
आज स्वच्छ maharashtra अभियान 2, इसकी शुरुआत Swachhata Hi Seva, ये इसका अभियान शुभारंभ हुआ है. मैं स्वागत करता हूँ, शुभकामनाएं देता हूँ. आज स्वच्छता, स्वभाव स्वच्छता और संस्कार स्वच्छता, ये भी संकल्पना इसमें है. और इसलिए मैं यही कहूँगा सभी लोगों को, हमारे सत्ताधारी पक्ष हो, विपक्ष हो, स्वभाव स्वच्छता जरूरी है, संस्कार स्वच्छता जरूरी है, मानसिकता बदलने की जरूरत है. मेरे जैसा घर मैं स्वच्छ करता हूँ, साफ करता हूँ, वैसा मेरा रास्ता, मेरी गली, मेरा शहर, मेरी बस्ती, मेरा मोहल्ला, मेरा गांव, ये हमने साफ करना चाहिए. आदरणीय प्रधानमंत्री जी ने 2014 में स्वच्छ भारत अभियान की शुरुआत की, खुद झाड़ू लेकर स्वच्छता साफ सफाई शुरू की. कई लोग कहते थे इवेंट है, कई लोग उसके मजाक उड़ाते थे, लेकिन आज हम देख रहे हैं कि जो स्वच्छ भारत अभियान के रिजल्ट कितने अच्छे हैं। हर एक आदमी साफ सफाई की ओर जा रहा है, हर एक अभी नागरिक में जागरूकता आई है। और इसलिए मैं इतना ही कहूँगा, Mumbai में तो डीप क्लीन ड्राइव शुरू था, अभी वापस फिर से डीप क्लीन ड्राइव शुरू होगा। पूरा Mumbai का साफ सफाई, स्वच्छता, प्रदूषण कम, ट्रैफिक की समस्या सब इसमें लेकर हम काम कर रहे हैं। Mumbai का ब्यूटिफिकेशन हो रहा है, 1.5 लाख झाड़ जो हमारे पेड़ है वो लगाने का काम किया है। अर्बन फॉरेस्ट कई जगह पे शुरू हो रहा है। ये बहुत बड़ी एक पर्यावरण संतुलन के बारे में बहुत बड़ा अभियान है। और इसलिए मैं इतना ही कहूँगा कि वृक्ष लगाने चाहिए। आदरणीय प्रधानमंत्री जी की संकल्पना जो है, एक पेड़ माँ के नाम, ये सभी लोगों ने अपनाना चाहिए। पेड़ लगाना, वृक्ष लगाना, ये बहुत बड़ा काम है, इसे हर एक ने योगदान देना चाहिए। बाम्बू मिशन शुरू किया है, 21 लाख हेक्टर में बाम्बू मिशन की शुरुआत हुई है। ये बाम्बू, हम बाम्बू को इग्नोर करते थे, लेकिन बाम्बू ऑक्सीजन ज़्यादा देता है, कार्बन डाइऑक्साइड ज़्यादा खाता है और ये भी पर्यावरण के लिए बहुत बड़ा योगदान वाला बात है। इसलिए मैं सभी को आज यह स्वच्छ maharashtra अभियान के लिए शुभकामनाएं देता हूँ। ये 2 अक्टूबर तक नहीं, पूर्ण निरंतर ये शुरू रहेगा और स्वच्छ Mumbai, स्वच्छ सुंदर Mumbai हरित करेगा। और इतना ही कहूँगा, सभी लोगों को शुभकामनाएं।
सर, मला काही सांगायचं, हे नाटक जे आहे ते येणार आहे.
सर, राज्य सरकार द्वारा विभिन्न स्कीमों का अनाउंसमेंट किया गया है, विपक्ष का आरोप है।
मला काही सांगायचं, हे नाटक येणार आहे, त्या नाटकाबद्दल काय सांगाल तुम्ही?
ते आल्यावर मी सांगतो तुम्हाला,
मला काही सांगायचं, काय सांगायचंय नेमकं?
सर, राज्य सरकार द्वारा विभिन्न स्कीमों का अनाउंसमेंट किया गया है,
काय सांगायचंय नेमकं?
महायुतीला महाविकास आघाडी बरोबर आता तिसऱ्या आघाडीचा देखील आव्हान आहे.
काय सांगायचंय?
बच्चू कडू, संभाजीराजे आणि राजू शेट्टी हे आज एकत्र येत आहेत.
ते एकत्र तर येऊ द्या, आल्यावर बोलतो।
सर, राज्य सरकार द्वारा जो स्कीमें अनाउंस की गई है उसको लेकर विपक्ष का कहना है कि फाइनेंस डिपार्टमेंट खाली हो गया है, अगले महीने सैलरी देने के पैसे नहीं है सरकार के पास, क्योंकि आपने जो स्कीमें अनाउंस की है।
महामंडळ. अरे, प्रश्न केवढा मोठा आहे
किसने बोला है?
विपक्ष ने बोला।
याचा.
अरे विपक्ष के आरोप को मैं उत्तर देता हूँ। जैसे ये maharashtra ने ये योजना शुरू की, मुख्यमंत्री लाडली बहन योजना, मुख्यमंत्री गैस सिलेंडर योजना, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना स्टाइपेंड की, किसानों को बिजली माफ की, ये सब योजना जो है वो कायम शुरू रहेगी। सरकार ने उसका पूरा इंतजाम किया है। सरकार पूरी गाइडलाइन, केंद्र सरकार RBI की गाइडलाइन फॉलो कर रहा है। और ये विपक्ष का खाली ये आरोप है, उनको मैं पूछता हूँ, कर्नाटक में उन्होंने बहुत बड़ी घोषणा कर दी, अभी पैसे नहीं है दे रहे वो लोग। ये हिमाचल में सब योजना बंद कर दी, पगार देने के लिए पैसे नहीं है। ये उनकी बात है, हमारी नहीं। जो हम बोलते हैं वो करते हैं, वो बोलते हैं वो करते नहीं, बाद में कहते हैं प्रिंटिंग मिस्टेक है। ये हम करते नहीं, क्योंकि हमने जो किया है वो शुरू रहेगा। और जो लोगों का सैलरी है, सब कुछ है, सबका प्रावधान हमने किया है। ये झूठे आरोप है विपक्ष के, इसमें आप लोग जाओ मत। ये आप इतना ही करो कि ये जो योजना हमारी है इसको लोगों तक पहुँचाओ, लोगों को उसको फायदा लेने दो।
Zee 24 taas.